नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता खंडेराया केसरी निमगाव घाटात आहे आणि निमगाव घाटात आज मेगा फायनल आणि फायनलचा ठराव होता. खंडेराया केसरी पर्व दुसरे होतं त्यांचं यावर्षी आणि घाटाचा महाराजा पहिला दिवस आणि सेमीफायनलचा आज ठराव होता, त्याच्यामध्ये पण सेमीफायनलचा महाराजा आणि आज एक नंबर फायनलचे मानकरी. तर दादा नमस्कार, पहिला परिचय द्या तुमचा आम्हाला.
नमस्कार, आम्ही धनंजय पाचुंदकर.
कशा प्रकारे एक नियोजन होतं? आता गेले बरेच दिवस जुगलबंदी आहे, बेरदोडीमध्ये पण एक नंबर फायनल आहे, आज सुद्धा एक नंबर फायनल आहे. नियोजन कशा प्रकारे होतं, घाट कशा प्रकारे होता आजचा सांगा.
आजचा घाट आहे ना, ह्या दोन्ही बैलांना पळायच्या लायकीचा होता. घाट थोडासा आपरा असल्यामुळं बैल दोन्ही पब्लिकला तोडून पळतात आणि कांड्याचं बी नियोजन चांगलं होतं. थोरवे साहेबांचा गोरा होता, त्या दिवशी आम्ही याला झुपला होता, वडगाव कांदळीला झुपला होता, खूप गोरा पळतो तो. मग आम्ही ते नियोजन केलं आणि कांड्याचं पण नियोजन चांगलं होतं आणि इथं जोचं पण नियोजन चांगलं झालं. घाटची वळ असल्यामुळं पब्लिक बैल चिडायला, दोन्ही बैल चिडकी असल्यामुळं आणि मोठा घाट असल्यामुळं पळायला सोपं झालं.
पहिल्या फेरीला किती गड्याला आलं होतं आपलं?
अकरा एक्क्याण्णव गाड्या जातात पहिल्या फेरीला.
पहिल्या फेरीला अकरा एक्क्याण्णव, नंतर ना आता सेकंड राऊंड सेमीफायनलचा झाला अकरा एकोणसत्तर.
अकरा एकोणसत्तर सेमीला झाला, अकरा एकोणसत्तर फायनलला बी झाला.
कसं काय गड्या कसं वाटत होतं ह्यावेळेस, कसं येईन म्हणजे सेमीफायनलचं फायनल?
ह्याच रेंजला आम्ही धरलो होतं की जर सुट्टीचं व्यवस्थित झालं असतं ना, म्हणजे घोटाळा नाही झाला तर हेच हेच गाड्या धरलो होतं आम्ही.
कांड्यावर कशा प्रकारे नियोजन होतं? कारण कांड्याची आट एक साठ फुटावरती होती, तर ते कांड्याचं एक नियोजन कसं होतं?
कांड्याचं नियोजन आमचा एक घरचा गोरा आहे शंकर रत्ने म्हणून आणि थोरवे साहेबांचा गोरा एक,
टायगर.
त्याच्यामुळे तो कांडा आणि ते कांड आम्ही एका याच्या आधी वडगाव कांदळीला झुपलो होतं, ते खूप अंतर टाकून कांड पळत होतं, त्याच्यामुळे यांना गावायचा प्रश्नच नव्हता त्याचा काही.
आज सोन्या आणि ही आपला शंकर, तर शंकरचा आज ओळख म्हणजे एक पब्लिकचं बिताड म्हणून ओळखलं जाते आणि आज फॅन फॉलोअर्स भरपूर आहे नाही का?
हां हां.
तर कसं काय एक नियोजन होतं, सोना कसा वाटला आज सांगा मग.
सोना बैल चांगलाच आहे. इथून मागे सोनाला बैल बी पुरत नव्हती आणि आमच्या बैलाला बी भरपूर बैल आम्ही बदलली, त्याच्यामुळे योगायोगाने आमचे आणि असं बसले गोट्यावर बसल्यानंतर मागे याच्या टायमाला नियोजन झालं होतं नायकोडीच्या यात्रेला, महेशदादाच्या बिरदवडीला, त्यावेळेस नियोजन झालं होतं. आमच्या डोक्यात होतं की बाबा ही दोन बैलं जर एकत्र आली, हा बैल थोडासा यांच्यावाला शिवळ ओढतो, आमच्या बैलाला लय अंगावर जाणारा पण बैल नाही लागत, कारण बैल अंगावर ओढून पळतो बैल आणि भिंतीला खेटून बैल पळतो, मग त्याला पण अडचण होतं. थोडासा याला ओढून पळा, दोन्ही बैल शिवळला रग देऊन लावून पळतात. पहिल्या दिवशी आमचं घड्याळ चांगलं आलं असतं, आमचं जू मोडल्यामुळं नाही तर आमचं घड्याळ ह्याच रेंजला आमचं घड्याळ त्यावेळेस पण झालं असतं.
सुट्टीचं नियोजन कशा प्रकारे होतं? सुट्टीला कोण कोण होतं काय?
सुट्टीला किरण गव्हाणे होता ते.
बैलाला जुपणीवरती कसं काय नियोजन? जुपणी
काय नाही अडचण, बैलांचं जुपणीचा काही विषय नाही आहे. जुपणीला दोन्ही बैल याच्यात आमचा बै हा शंकर बैल जुपून पण उभा राहतो आणि जुपणी पण घेतो आम्ही, दोन्ही याच्या पळतो तो.
कसं होतं खंडेराय केसरीचं निमगाववाल्यांनी नियोजन कशा प्रकारे केलं त्यावेळेस?
निमगाव खेड तालुक्याचं नियोजन खूप मोठंच आणि खूप छान, आणि इथूनच नियमावली खूप छान आहे इथली, इथूनच सगळ्या गोष्टीला नियम लागले, ही यात्रा खूप छान झाली त्यांची. आणि पहिली पण छान होती, म्हणजे भरपूर नियोजन सगळं इथून चांगलं आहे त्यांचं. जिल्ह्याने त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, अशी यात्रा चांगली ती.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे आजचा आनंद कशा प्रकारे सांगा, कारण खूप आतमध्ये गाड्या आला आज आणि खरंच एक मनासारखं नाही का मोठा फळ होता, काय सांगसान आज?
नाही, फड हा खूप मोठा आहे. मेन म्हणजे ह्या घाटात गेल्या वेळेस आम्ही बैल घेतला त्यावेळेस बैल उभा राहिला होता. त्यावेळेस अनेक जण मला म्हणले की हा बैल पळू शकत नाही. त्या दिवशी देखील घाटात मी आलो, खाली होतो, अमोल शेट होते खाली, म्हणले तुम्ही घाबरू नका सरपंच, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता देखील माझ्या अंगावर काटा येतोय. म्हणजे अक्षरशः त्यावेळेस आम्ही मान खाली घालून गेलो होतो की इतक्या आम्ही आज इतक्या महागाचा बैल घेतला आणि बैल प आम्ही झुपला आणि उभा राहिला. पण आज म्हणजे अभिमान असं इतका अभिमान वाटतो की शब्दात सांगू शकत नाही.
बैलगाडा क्षेत्रात संयम खूप महत्त्वाचा आहे, काय सांगसान आज?
खूप म खूप महत्त्वाचा संयम नाही, संयम धरला म्हणून तर आज इथपर्यंत आहे, नाहीतर बरेच जणांनी काय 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 सांगून खूप वायबल केलेलं होतं.
आज घाटामध्ये पण बघितलं टाळ्या वगैरे खूप झाल्या, घाटा का उभा होता, खूप म्हणजे खूप चर्चा होती आज बैलांची.
हो, हा, बैलांचे गेले तीन ते चार दिवस प्रत्येक ग्रुपला पोल पडत होते, कोण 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 पहिले येणार कोण दुसरे येणार. पण आम्ही त्याला वोटिंग म्हणजे आम्ही वेट करत होतो की जे काय होईल ते आपल्या नशिबात असेल तर आपल्याला एक नंबर होईल, नाहीतर आपलं आहेच, काय प्रॉब्लेम नाही.
बैलगाडा क्षेत्रात कांड्याची खूप मोठी साथ आहे, कारण चार बैल असतात. आज बघितलं असं कांड्यावरती जी बैल आहे ती पण टॉपची बैल आहे, तर कसं नियोजन होतं कांड्यावाल्यांचं?
कांड एकदम जबरदस्त आहे. तिन्ही राऊंडला कांड खूप चांगलं पळालं. पहिल्या दिवशी देखील घड्याळ हेच झालं असतं. पहिल्या दिवशी जोकट मोडलं, मी तर डोक्यालाच हात लावला, म्हणलं आपल्याला काय साथ दिसत नाही <laughs> घाटामध्ये. पण घड्याळ पाठीमागं पाहिलं तर अकरा एक्क्याण्णव, खूप समाधान वाटलं. आणि कांड्यावरती दोन्ही गोरे एकदम भारी आहे. मला मध्ये वाटायचं सावलीला कोण उडी मारते काय काय, पण दोन्ही थोरव्यांचा गोरा देखील तितकाच चांगला आहे आणि पाचुंदकर साहेबांचा पण गोरा तितकाच चांगला आहे की कुठंच अडचण नाही आली. आज अकरा एकोणसत्तर गाड्या येऊन वासरांचं आहे तेवढं अंतर आहे, म्हणजे कुठं असं जाणवलं नाही की बैलांमध्ये अंतर कमी आहे. कारण सोनाची खासियत अशी आहे, त्याला जर कांडजवळ आलं तर तो डायरेक्ट थांबायच्या भूमिकेत सुद्धा येतो. म्हणजे त्यामुळं इतकी काळजी घेऊन कांड्याचं नियोजन केलं होतं अमोल शेटनी की म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघतो सगळं. म्हणलं ठीक आहे चालेल, काय हरकत नाही.
पुढचं नियोजन कसं असन, आता कोणत्या घाटात दिसन? अं, गोडेगावचा इथं एक फड येतोय मोठा, तिथं असन का बारी आपली?
काय ब बैलांची जर त्यावेळेस तयारी झाली तर शंभर टक्के गोडे गोडेगाव आहे, परत त्यानंतर ट्वेंटी ट्वेंटी आहे, म्हणजे अशा बऱ्याचशा यात्रा आहे. बैल पण आम्ही दहा बारा दहा बारा दिवसाच्या गॅपवरतीच झुपणार आहे, असं कंटिन्यू काय असं.
कोण कोणाचा संघटना कशी आहे तुमची? भरपूर मोठी आहे.
संघटना आमची खूप मोठी आहे, त्यातल्या त्यात आमची वरची संघटना खूप मोठी आहे. जितकं आम्ही खाली लक्ष देतो म्हणजे बैल बैल झुपणारे जितके महत्त्वाचे तितकेच वरती बैल पकडणारेच लोक सुद्धा महत्त्वाचे. बाकीच्यांकडं वरती बैल पकडायला लोक नसतात. आज पाठीमागं पाहिलं तर समोर तुमच्या दिसेल, आज आमची सगळी पोरं म्हणजे इतकी काळजी घेतात की म्हणजे आम्ही पोचतपर्यंत बैल जागेवरती उभा असतो, म्हणजे आम्हाला वरती काय पाहायला लागत नाही. आज ती म्हणजे कधी जायचं आदल्या दिवशीपासून आमच्यापेक्षा त्या पोरांचं नियोजन असते, किती वाजता जायचं आहे, कोणाचं काय काम आहे, सगळं उरकून सगळी मुलं आज तयारीत असतात.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा.
मी सरपंच निखिल भाऊ थोरवे यांचा बंधू आहे. सरवली गावातून आमचा पाचुंदकर मंडळींच्या बारीमध्ये आमचा कांड्यावरती उजव्या हातावरती वाच टायगर नावाचा बैल पळतो.
आणि आजचं नियोजन चांगलं होतं, अं, बेरदोडीला पण नियोजन चांगलं होतं. बेरदोडीला जे कांड होतं तेच होतं.
बेर बेरदवडीला जे कांड होतं तेच तिथं होतं. वडगाव कांदळीला तेच कांड होतं. उर्शात पण हेच कांड होतं.
काय सांगसान आजच्या आनंदाबद्दल, काय सांगसान? कांड्यावर किती गाड झाली वासराची आता?
कांड्यावरती त्याचे असे ठराविक, आता आमच्या मागे थोडं इलेक्शनची गडबड असल्यामुळे ठराविक चार पाच घाट चांगले म्हणजे यांच्याच बारीमध्ये पळते पाचुंदकर पाहुण्यांच्या. आमच्या ह्याच्या टायगरच्या माध्यमातून हे पाचुंदकर पाहुणे असेल, लांडगे पाहुणे असेल, यांच्याशी आमचा संपर्क जोडला गेला. पण ही मंडळी खूप सगळं सर्व सर्वांना मिसळून घेणारी मंडळी आहेत. कांड्यावरती जो आमचा गोरा पळतो यांनी जे आम्हाला म्हणजे प्रेम दिलं तेच आम्ही व्यवस्थित मंडळी आहे सगळी.
नियोजन खूप चांगलं होतं, कांड्यावरती पण साथ चांगली होती. आदत वासर आहे सगळी ना?
आदत वासरू आहे दोन्ही कांड्यावरची वासरं आदत आहे.
कुठं झाली काही वासरांची खरेदी वगैरे काय?
खरेदी आमचे बंधूंनी ना आमच्या जे इकडनं आपलं सणसवाडीच्या घाटामध्ये खरेदी केला होता, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं आम्ही घेतला होता.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिला.
माझं नाव अजित पाचुंदकर, रांजणगाव गणपती.
कसं होतं नियोजन आजचं ते सांगा पहिल्यांदा.
आजचं नियोजन अतिशय उत्कृष्ट होतं. मागच्या तीन चार घाटापासून पुणे नगर जिल्ह्यातलं सगळ्यात टॉपचं चौकट म्हणून अ, नावारूपाला आलं आणि अ, कांड पण अतिशय फायर, म्हणजे चारही बैल ही टॉपची झाली आणि नियोजनही टॉपचं झालं. सुट्टी मेकर असतील, कांड्यावरचे असतील, जोकाटावरचे असतील, सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने काम केलं याच्यामध्ये. आणि खरं सांगायचं झालं तर रांजणगाव गणपतीचं नाव आमचं चांगल्या वाईट गोष्टींनी नेहमी चर्चेत असतं, परंतु शंकरनी गेल्या काही घाटापासून रांजणगावचं नाव अतिशय उज्ज्वल केलं, याचा सार्थ अभिमान आहे आम्हाला.